उमेदवाराचा हा.
नाही, हे कुंभमेळ्याच्या प्रचाराचं आणि कामांच्या दृष्टीने लवकर उरक व्हावं म्हणजे एक असं समजायचं की छोटेखानी आढावा बैठक आणि प्रशासनाला रेट आहे.
मुख्यमंत्री यायच्या आधीच आपल्यावर काही गुन्हे दाखल झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
तुमच्याकडे माहिती थोडी चुकीची आहे की कोणत्या प्रकारची FIR झालेली नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाचा कशातही काही सहभाग नाही आहे, पण पोलीस ही स्थानिक म्हणजे स्वतंत्र अशी न्यायव्यवस्था आहे आणि त्यांनी चौकशीसाठी काही जणांना जर आमंत्रित केले असतील आणि ते ज्यांना आमंत्रित केले ते उमेदवाराचे जर नातेवाईक असतील तर याचा अर्थ तो उमेदवार गुन्हेगार आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
बरोबर, कुठेतरी षडयंत्र रचलं जातं असं आपल्याला वाटतं.
काय आहे की हे बघा, इथे निवडणुका निकोप पद्धतीने व्हायला पाहिजे, पण आगामी कुंभमेळ्याच्या हिशोबाने प्रत्येकाला वाटतं की मला याच्यात सहभाग व्हावा. मग जो उमेदवार तुल्यबळ असतो, जो दमदार असतो, त्याच्या विरुद्धच गुन्हे दाखल होतात. तर जे जे दमदार आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले. उद्या माझ्यावर जर दाखल झालं तर त्याचं वेगळं वाटायला काही कारण नाही, नाही का?
आज आहे ना, खऱ्या अर्थाने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
त्यांच्याकडून त्र्यंबक नगरीमधून प्रचाराला सुरुवात.
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुंभमेळ्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी ही छोट्या गावात ही सभा आयोजित केलेली आहे. आणि त्र्यंबकेश्वरला का, तर आशुतोष महामृत्युंजय आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराची ही भूमी आहे आणि महादेवाचा आशीर्वाद घेऊन या कुंभ नगरीचा प्रचार आणि प्रसार करण्याची मानसिकता कुंभमेळा मंत्री माननीय गिरीशजी महाजन आणि Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची इच्छा होती. आणि त्यामुळे त्र्यंबक राजाचा आशीर्वाद घेऊन गंगेचं उगम असणारं कुशावर्ताचं जे आहे त्या ठिकाणी वंदन करून ते आपल्या ह्या प्रचार रॅलीला सुरुवात करतात.
खरं तर या.